हॅलो यूट्यूब फॅमिली, आज होता संडे स्पेशल आमच्याकडे बेत अंडा कढी. तर चला मग रेसिपी बघू. एकदम हॉटेलसारखी आपण इथं अंडा कढी बनवलेली आहे. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली होती मी इथं 8 अंडे. त्याला व्यवस्थित बॉईल करून घेतलं अगोदर. बॉईल झाल्यानंतर त्याचे छिलके काढून घ्यायचे. सर्व अंड्याचे इथं मी छिलके काढून घेतले. छिलके काढल्यानंतर अंड्यांना कट करून घ्यायचे, कट देऊन घ्यायचे छोटे छोटे, असं अलगदपणे करायचं म्हणजे आपले अंडे तुटणार नाही. आणि हे कट अंड्याला कट ह्यासाठी करायचे की आपला जो मसाला असतो तो पूर्णपणे अंड्याच्या आतमध्ये जातो. आणि पूर्ण अंड्याला इथं मी कट करून घेतले. नंतर ठेवली इकडं कढाई तापायला, त्यात घातलं थोडं तेल आणि त्या तेलामध्ये अंडे टाकून द्यायचे सर्व. नंतर घालायची हळद, थोडं लाल तिखट आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं. आणि छान त्यात आपल्याला फ्राय करून घ्यायचे अंडे त्या तेलामध्ये. नंतर आपण इकडं वाटण तयार करून घेऊया. मी इथं घेतलं होतं खोबरं, लसण, अद्रक, कांदा आणि थोडी कोथिंबीर घेतली होती. नंतर जो मसाला आपण मिक्सरला लावून घेऊ. आणि इथं मी मसाला फक्त कच्चा मसाला घेतला, भाजून घेतला नाही. आणि काही वेगळे मसाले घेतले होते, म्हणजेच अंबारी मसाला, अंडाकढी मसाला आणि गरम मसाला घरगुती. नंतर छान इथं आपले आता इथं अंडे फ्राय झाले होते त्या तेलामध्ये आणि छान असा सोनेरी कलर आला होता आपल्या अंड्यांना. छान जो हळद आणि मीठ असतं ते अंड्यामध्ये पूर्णपणे आतमध्ये जातं. आणि सर्व अंडे आता फ्राय होऊन गेले होते आपले. नंतर घ्यायची इकडं कढाई तापायला, कढाई किंवा पातेलं, मी इथं पातेलं घेतलं. पातेल्यात घालायचं तेल. तेल तापलं की त्यात घालायचे 2 चमच लाल तिखट. मी ती 4 लोकांची भाजी बनवत होते, तर 4 लोकांसाठी मी घेतले होते तिखट 2 चम्मच. त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. आणि नंतर जे आपण वाटण तयार केलं होतं ते घालायचं आणि छान त्याला आता व्यवस्थित फ्राय इथं परतून घ्यायचं. म्हणजे आपण कच्चा मसाला घेतला होता म्हणून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. म्हणजे तरी येऊस्तोवर मसाल्याला तरी येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आणि नंतर जे बाजूला आपण साईडला मसाले घेतले होते त्यात थोडं पाणी घालायचं कोमट, ते पण व्यवस्थित मिक्स करायचं. आणि नंतर ह्या मसाल्याला तेल सुटलं की तो मसाला टाकून द्यायचा.
आणि तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा तेल सुटीपर्यंत. आणि थोडं पाणी घालायचं, आपला मसाला खाली लागणार नाही म्हणून. आणि परत 1 ते 2 मिनटं असं परतून घ्यायचं. आणि छान आता तरी सुटली होती आपल्या भाजीला. आणि आपण जे अंडे अगोदर फ्राय करून ठेवले होते ते घालायचे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि जेवढी ग्रेव्ही लागते तुम्हाला तेवढं पाणी टाकून घ्यायचं. मी इथं 1 ग्लास पाणी घेतलं होतं. आणि चवीनुसार मीठ घालायचं. नंतर टाकायची कोथिंबीर बारीक चिरलेली. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करायचं. छान असा आपल्या अंडाकडीला इथं कलर आला होता. नंतर 15 मिनिटासाठी आपल्याला मंद आचेवर आपल्याला भाजी इथं उकळून घ्यायची. आणि जो मी कच्चा मसाला घेतला होता ना तो एकदम छान असा भाजीला तरी आणि सुगंध येतो भाजीला. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि इथं आपली भाजी पण एकदम अशी हॉटेलसारखी झाली होती, छान तरीबाज आणि खायला पण एकदम चविष्ट अशी भाजी झाली होती. एकदा नक्कीच करून बघा अशी अंडाकडी, तुम्हाला पण आवडेल. आणि छान 15 मिनटं मंद आचेवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता कलर पण छान आला होता भाजीला. आणि अंडे फ्राय केल्याने भाजीला एकदम अशी छान चव येते. आणि चला आता आपली इथं भाजी रेडी झाली होती. आणि आज आमचा हा संडे स्पेशल बेत होता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगत जा. आणि काय चेंज करायला मी पाहिजेत माझ्या रेसिपीमध्ये ते पण सांगत जा. तर चला मग आपली अंडाकडी आता इथं तयार झाली होती. चला मग आता जेवणं करून घेऊया. आणि तुमच्याकडे संडे स्पेशल काय बनलं ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये तर नक्कीच सांगा. Thank you.